वैद्यकीय पदवी नसतानाही रुग्णांना तपासून औषधे देत त्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या दोन बोगस डॉक्टरांवर सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे. वीरेंद्र भालचंद्र जाधव, कलीम इब्राहिम शेख असे गुन्हा दाखल झालेल्या दोघा बोगस डॉक्टरांची नावे असून याबाबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चंद्रकांत ऐवळे यांनी फिर्याद दिली आहे. वडाळा येथील एका मंदिरात बोगस डॉक्टर उपचारासाठी येत असल्याची तक्रार एका संघटनेने आरोग्य विभागाकडे दिली होती. या तक्रारीवरून बोगस डॉक्टर जिल्हा शोध पथकातील डॉक्टर ज्ञानेश्वर लांडगे, डॉक्टर चंद्रकांत ऐवळे व इतर सदस्य यांनी रविवार 10 ऑगस्ट रोजी संबंधित ठिकाणी छापा मारला. तेव्हा आरोपी वीरेंद्र आणि कलीम हे दोघे रुग्णांना तपासत होते, तर इतर 5 ते 6 महिला स्वतःला नर्स सांगून उपचार करत होत्या. तेव्हा पथकाने आरोपींकडे वैद्यकीय प्रमाणपत्र नोंदणीची माहिती विचारली, पण त्यांना कागदपत्रे सादर करता आली नाहीत. यासाठी आरोपींनी 2 दिवसांची लेखी मागणी केली. त्यानंतरही कोणतीही कागदपत्रे जमा न केल्याने याबाबत गुन्हा दाखल झाला. दरम्यान आरोपींकडून एक पावडरची डबी जप्त करण्यात आल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. पोलीस नाईक मुल्ला हे गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत.
काही आम्हाला माहिती मिळाली होती की काही घटक वडाळा गावामध्ये शिबिराच्या नावाखाली पेशंटची फसवणूक करून औषध वाटप आणि पेशंटला काही तपासण्या करतो असं आमिष दाखवून त्यांना औषधं वितरण करण्याचं हेतूने काही घटक आले होते, येणार होते असे आमच्या वरिष्ठांकडून आम्हाला माहिती काल मिळालेली होती.